नमस्कार, आज मी धुळ्याचा भगवा चौक या गणपतीच्या देखाव्यासाठी माझ्या परिवाराला घेऊन आलो. खूप उत्कृष्ट देखावा त्यांनी सादर केला की आज आपल्या समाजासाठी लहान मुलं मुली आपले जे बाल्य शाळेत शिकतात ते व्यसनाधीन होतात किंवा आपल्या परिवाराला, आईवडिलांना धोका देऊन अपयशी व्यसनाधीन होतात, काही उद्योगधंदे करतात, ते थांबावं कुठेतरी, यासाठी तुम्ही उत्कृष्ट आणि चांगला देखावा सादर केला आहे. तुमचं जरी वर्ष 23 आहे दादा, पण तुमचा प्रत्येक वर्षी मी बघतो होणार आहे घडामोडी, त्याच्यावर देखावा सादर केला.
ज्वलंत उदाहरण.
तर तुमचं ज्वलंत उदाहरण आणि तुम्हाला खूप लाईक द्यावं असे मनापासून माझे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हा देखावा अत्यंत सुंदर आणि लोकांसाठी म्हणजे प्रेरणादायक आहे. नवीन पिढीला एक चांगला मेसेज देण्याचा प्रयत्न याच्यातून केलेला आहे. तो आईवडिलांना खरंच मनोगत याच्यातून व्यक्त करण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. आम्हाला खूप आवडलं.
भगवा चौक गणेश मंडळाचा देखावा खूप छान आहे, चांगला आहे आणि त्याच्यातनं सामाजिक जाणीवकी निर्माण होते, सामाजिक जाणीवकी निर्माण होते आणि मी दरवर्षी आवर्जून इथला देखावा बघायला येतो. आम्ही दोघं जण. खूप चांगला देखावा आहे.
तो निश्चितच चांगला आहे आणि तो जो आहे तो म्हणजे लहान मुलांना कसं लहानपासून घडलं पाहिजे, ते एकदा उत्तम आहे. आणि हा जो तुम्ही देखावा दाखवला आहे, सादर केला आहे, तो खरंच म्हणजे पुढच्या पिढीसाठी खरंच खूप चांगला आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे, असेच बाकीच्या मंडळात जरी केलं तर निश्चित आपल्या धुळ्याचं तरी कल्याण होईल.
सजीव देखावा दाखवलेला आहे. तो देखावा बघून आम्ही सर्व महिला अक्षरशः खूप रडलेलो आहे. एकदम सत्य परिस्थितीवर आधारित हा देखावा आहे आणि मी धुळ्यातल्या सर्व नागरिकांना विनंती करते की हा देखावा तुम्ही नक्की बघा आणि आपल्या पाल्यांना घेऊन या. आणि त्यांनी जे सांगितलं आहे समुपदेशन केंद्र, खूप खूप छान संदेश दिलेला आहे त्यांनी. सामाजिक याच्यातून मस्त संदेश दिलेला आहे. तर सर्वांनी हा देखावा बघावा आणि आपल्या पाल्यांना त्याचं समुपदेशन करावं, ही सर्वांना आपल्या धुळेकर जनतेला माझी सांगते विनंती आहे. जय जय महाराष्ट्र.
भगवा चौक गणेश मंडळाने जो देखावा सादर केलेला आहे तो उत्तम प्रकारे सादर केलेला आहे. तर सगळं श्रेय गणेश मंडळातील सर्व कार्यकर्ते यांना जातं. यांनी चांगले विचार आज समाजासमोर मांडलेले आहेत. दगड नको तर हातामध्ये पेन आणि वही द्या. एकदम उत्तम प्रकारे या कार्यकर्त्यांनी पण सादरीकरण केलेलं आहे की आई वडील कसे मेहनत करतात, रक्ताचं पाणी करतात आणि आपल्या मुलांना शिकवतात आणि त्यांनी जर योग्य फळ दिलं नाही तर काय होतं. एकदम सोप्या शब्दात आणि कमी वेळेत लोकांपर्यंत हा विषय पोचेल, लोकांच्या हृदयात जाईल असं होईल. आणि मला तर पूर्ण खात्री आहे की हा शो बघितल्यानंतर इथे उपस्थित खरंच प्रत्येक आईवडिलांच्या डोळ्यात अश्रू येईल, हृदयात जाईल अशा प्रकारचं सादरीकरण आहे.
देखावा कसा वाटला? कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला?
बापरे, एकदम अप्रतिम.
तुमचा देखावा. सजीव देखावा.
लय भारी वाटलं आणि याच्या म्हणजे भविष्यात शिकवण मिळावी असा कार्यक्रम होता हो. खरंच चांगला वाटलं.
सजीव देखावा कसा वाटला?
एकदम भारी आणि सत्य घटना.
सजीव देखावा, सजीव देखावा, सजीव देखावा.
एकदम भारी, एकदम छान.
तुम्हाला सजीव देखावा, सजीव देखावा.
चांगला होता आणि तरुणांसाठी तो चांगला.
तुम्हाला कसा वाटला? वाटला.